Hello friends, once again welcome to my channel Smart Life Healthy Food and Lifestyle. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट अशी बाजरीची इडली. त्यासाठी आपण इथे तीन कप बाजरी घेतलेली आहे. ती आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत त्यातली सर्व घाण जात नाही तोपर्यंत आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. इथे मी तीन ते चार वेळेस बाजरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बाजरीमध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्वे व खनिजे आढळतात, जे की आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. त्यामुळे त्याचे सेवन केल्याने आपले शरीर निरोगी व व्यवस्थित राहते.
बाजरीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो, जो की आपल्या हृदयरोगाचा धोका कमी करतो.
ज्या लोकांना ग्लुटीनची ॲलर्जी आहे ते लोक त्यांच्या आहारात बाजरीचा वापर करतात, कारण की ते Gluteenfree आहे. हिवाळ्यात बाजरी खाण्याला जास्त महत्त्व आहे, कारण अंगामध्ये उष्णता निर्माण करण्याचे काम बाजरी करते. यामुळे शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा मिळते आणि दिवसभर काम करण्यासाठी उत्साह राहतो. बाजरीमध्ये गव्हापेक्षा कॅलरीही कमी असल्याने वजन वाढत नाही. त्यामुळे वेट लॉस डाएटमध्ये डॉक्टर बाजरी खाण्याचा सल्ला देतात. इथे आता आपली बाजरी चार ते पाच वेळेस स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून चार ते पाच पाच तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता इथे मी दुसऱ्या बाउलमध्ये एक कप उडद डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे टाकून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी टाकून स्वच्छ दोन ते तीन वेळेस आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्यातली सर्व घाण निघून नाही जात तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे आपल्याला. मेथी दाण्यांमुळे इडली व्यवस्थित फुगते पण आणि टेस्ट पण छान येते, त्यामुळे मेथी दाणे कंपल्सरी टाकलेच पाहिजेत. तसेच यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे, ते म्हणजे चना डाळ. इथे मी दोन चमचे चना डाळ धुवून टाकणार आहे. यामध्ये चना डाळीमुळे आपण इडलीच्या पिठाचेच डोसे एकदम व्यवस्थित बनवू शकतो, खरपूस लालसर डोसे बनवू शकतो आणि जे की वातड पण होणार नाहीत, एकदम क्रिस्पी असे होतील.
ही डाळ पण मी दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून ह्या डाळीमध्ये टाकते, उडद डाळीमध्ये. आता हे सर्व झाकून आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायचे. इथे मी अर्धा कप पोहे धुवून घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला जेव्हा सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे तेव्हा मी घेतलेले आहेत. हे अर्धा कप पोहे भिजवून घेतलेले आहेत मी. आता प्रथम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून डाळ काढून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे डाळ काढताना. तुम्ही इथे पाहू शकता मी पाणीचं प्रमाण कसं घेतलेलं आहे ते. डाळीच्या थोडंसं वरपर्यंत पाणी घ्यायचं आहे. आता हे वाटून झालेलं आहे आपलं. त्याचं टेक्स्चर पाहू शकता कसं आहे. जास्त एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम मोठं पण नाही ठेवायचं आहे.
अशा प्रकारे सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला काढून घ्यायची आहे. आता बाजरी काढून घ्यायची आहे मिक्सरमधनं. थोडी थोडी करून बाजरी टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. याचं पण टेक्स्चर तुम्ही चेक करू शकता. हे पण आपण एकदम जास्त बारीक पण नाही काढलेलं आणि जास्त मोठं पण नाही काढलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये वाटलेली डाळ काढलेली आहे त्यामध्येच आपल्याला ह्या बाजरीचं वाटलेलं वाटण पण टाकून घ्यायचं आहे. इथे मी बाजरीसोबत पोहे टाकून घेत आहे भिजवलेले, जेणेकरून ते व्यवस्थित वाटले जातील. जर फक्त पोहे जर मिक्सरमधून काढले भिजवलेले तर ते एवढं बारीक होत नाही, त्यामुळे ते जर बाजरीसोबत किंवा डाळीसोबत काढलं तर ते व्यवस्थित बारीक होतं. आता हे सर्व मिश्रण आपलं तयार आहे. याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप वेळ फेटायचं आहे आणि फेटून व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की व्यवस्थित सगळं कसं टेक्स्चर छान झालेलं आहे ते. याची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त थिक पण नाही ठेवायची आणि थिन पण नाही ठेवायची आहे. तर हे रात्रभर झाकून ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती छान फर्मंट झालेलं आहे ते. एकदम मस्त असे बबल एअर बबल्स तयार झालेले आहेत. एकदम हलकं हलकं पीठ तयार झालेलं आहे आपलं. असं पीठ व्यवस्थित फुगल्यानंतर आपली इडली पण एकदम अशी मऊसूत आणि हलकी हल फुलकी होते. यात आता आपण मीठ ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत.
इथे मी एका इडली पात्रात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि माउल्डमध्ये इडलीचे पीठ टाकून घेतलेलं आहे. हे आपल्याला दहा मिनिटासाठी माउल्डमध्ये टाकून इडली पात्रात ठेवायचं आहे. दहा ते बारा मिनिटानंतर आपल्या छान इडल्या तयार होतात. तुम्ही पाहू शकतात आपल्या एकदम हलक्या फुलक्या आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे. छान असं टेक्स्चर इडलीला आलेलं आहे. ही इडली पौष्टिक तर असतेच, पण टेस्ट पण खूपच भन्नाट येते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या पिठाचाच मी तुम्हाला एक डोसा तयार करून दाखवणार आहे. प्रथम आपण थोडासा तवा ग्रीस करून घेतलेला आहे. छान बॅटर असं फिरून घ्यायचं आहे, व्यवस्थित सर सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. ह्याचा डोसासुद्धा खूप छान लागतो टेस्टला आणि टेक्स्चर पण छान येतं, तसंच कलर पण छान येतो आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतो. थोडंसं तेल वरून लावून घ्यायचं आहे आपल्याला. डोसा लो फ्लेमवर केला तर तो पॅनला चिटकून बसतो व व्यवस्थित शिजत पण नाही, आणि जर हाय फ्लेमवर केला तर तो करपतो. त्यामुळं आपण जर डोसा मीडियम फ्लेमवर केला तर तो व्यवस्थित एकदम छान व्यवस्थित होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.